स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला आता आपल्याला ह्या 2 दिवसापासून जे मराठी भाषेबद्दल विषय चालला आहे त्याबद्दल मी एक तुम्हाला थोडीशी माझं मत तुम्हाला मांडत आहे. मी कुठली राजकारणी व्यक्ती नाही आहे, मी कुठलाही राजकारणाशी संबंधित नाही आहे. मी एक सरळ साधी गृहिणी आहे आणि मला असं माझ्या मनातून मी तुम्हाला माझ्या मनातलं मी तुमच्यासमोर व्यक्त करते. जर ते कुठे चुकीचं असेल तर तुमच्याकडे मी पहिलीच माफी मागते की माझ्या तोंडातून काही चुकीचं निघालं असेल तर मी खरंच कोणाचं मन दुखवायसाठी हे बोलत नाही आहे, पण जे माझ्या मनातलं आहे ते मी तुमच्यासमोर व्यक्त करते आणि कुठे चुकीचं निघालं तर मला तिथेच माफ करावं तुम्ही. आता मी तुम्हाला असं सांगते की मराठी भाषेबद्दल आता आपण बोलत आहोत की मराठी भाषा महाराष्ट्रामध्ये आहे तर येणं हे गरजेचं आहे, कारण की मराठी आपली महाराष्ट्र हे आपलं आहे, आपण घडवलेलं, आपल्या लोकांनी घडवलेला महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र घडवण्यासाठी आपले कित्येक लोक ह्याला गेलेले आहेत आणि महाराष्ट्रात आपण राहतो म्हणजे हे स्वाभिमानाचीच गोष्ट आहे आणि मराठी यायलाच पाहिजे, असं नाही की नाही यायला पाहिजे. मराठी बोलणं हे गरजेचंच आहे, पण मराठी बोलून घेणं हे चुकीचं आहे. आपण आपल्या मुलांना का मराठी शाळेमध्ये टाकत नाही आहोत? हां, आपण मराठी शाळा किती आता लुप्त केल्या आहेत. हां, आपणच चुकलो आहोत तिथे. आपण आपल्या चुका मान्य करून घ्याव्या. आता आपला जेव्हा भारत देश स्वतंत्र व्हायच्या आधी हा इंग्रजांचा देश होता. आपण इंग्रजांना हकललं इकडनं आणि आपला भारत देश स्वतंत्र केला. पण सगळ्यात जास्त तर आपण इंग्रजी विषयालाच आपण जास्त प्राधान्य देतो. आपण सगळे लोक जिकडे जावं तिकडे इंग्लिशच बोलतात. हां, मग आपण त्या गोष्टीला का विरोध करत नाही आहोत? आणि आपली मराठी माणसं कोण सकाळी उठून जात आहेत 4 वाजता की बाबा आज मराठी माणूस सकाळी उठून 4 वाजता गेला आणि त्याने भाजीचा धंदा लावला आहे. आज किती भाजीवाले मराठी आहेत, किती भाजी दूधवाले मराठी आहेत. आपण परप्रांतीय लोकांकडूनच घेतोय ना त्या आल्याकडून, तर त्या लोकांना तुम्ही येऊन त्याच्यावरती हात उचलताय की मराठी बोला. ठीक आहे, मान्य आहे, आपण मराठी, आपण महाराष्ट्रात आहोत, मराठी येणं हे गरजेचंच आहे. पण अजून एक तुम्हाला सांगते की कोणाला मारून झोडून हे मराठी बोलून घेणं हे योग्य नाही आहे. त्यांना मायेनी प्रेमाने बोला, त्यांच्याशी त्यांना समजून सांगा, तरच हे महाराष्ट्र घडेल. आणि महाराष्ट्र घडवायसाठी आपल्याला कोणाला मारायची गरज नाही आहे, आपल्याला प्रेमाची गरज आहे. आज जर आपल्याला आपला महाराष्ट्र पुढे आणायचं असेल तर समोरच्या व्यक्तीला प्रेमाने समजून, आज ज्या वेळेला मतदान असतं त्यावेळेला अर्धी लोकं तर परप्रांतीयच असतात ना मतदान देणारी. हां, ती तेव्हा तुम्ही नाही म्हणत आहे की हिंदी, त्या लोकांनी हिंदीच लोकांना मतदान करा, असं का नाही म्हणत आहे तुम्ही लोकं? मग असं नाही, आज हा महाराष्ट्र देश सगळ्यांचा आहे. ह्या महाराष्ट्र देशात बोलतात ना, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे सगळे लोक आहेत. हा, आपण एकजूटपणाने राहतो, म्हणून कोणाला जोर जबरदस्ती तुम्ही प्लीज करू नका. आज आपण मराठी भाषा का बोलावी? तर आपल्या महाराष्ट्र देशात आपण राहतो तर मराठी येणं हे गरजेचं आहे. मराठी बोला आणि मराठी सगळ्यांनाच यावं. आज आपले छत्रपती शिवाजी महाराज, आज आपण त्यांची लेकरं आहोत. त्यांनी आपल्याला हे शिकवलं नाही आहे की तुम्ही एखाद्याला जोर जबरदस्ती करून कानाखाली द्या आणि मराठी बोलायला लावा. आज स्वर्गीय माननीय आदरणीय बाळासाहेब ठाकरे, हां, ह्यांनी आपल्याला सांगितलं नाही आहे की एखाद्याला कानाखाली लावून त्याला मराठी बोला. माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं, हिंदुत्व जपा. आज तुम्ही जर हिंदुत्व जपलात तरच आपला महाराष्ट्र एकत्र राहील, नाहीतर इथे दुसरेच लोक येऊन राज्य करतील. आणि ते तुम्हाला मी आता सरळ ह्या भाषेत सांगते की बाबा, तुम्ही हे करू नका. तुम्ही कोणाला मराठी बोलायला जबरदस्ती करू नका, कोणाला मारू नका. आणि तुम्ही मायेने प्रेमाने इतर प्रांतीय लोकांना समजून सांगा आणि त्यांच्याशी प्रेमाने वागा आणि जबरदस्ती कोणावरतीही करू नका. हां, आपण ज्या वेळेला आज आपली लोक आपला देश सोडून इतर देशात जातात, मग आपण जर इथे जे काही केलं तर त्यांनाही तिकडे तेच भोगावं लागणार आहे. आता आपण म्हणतो की जी लोक ज्या माणसांना मारतात आहेत त्या लोकांनी किती आपल्या मुलांना मराठी शाळेमध्ये टाकलेलं आहे. हां, त्यांनीही आपल्या मुलांना इंग्रजी शाळेमध्ये टाकलेलंच आहे ना. म्हणून आधी दुसऱ्यांना मारायच्या आधी आपण विचार करा. आपल्याकडे चार बोटं गेली आहेत ना, त्याचा विचार करा आणि तुम्ही सांग करा की बाबा आपण काय करतोय. आपण आपल्यापासून सुरुवात करा आधी तुम्ही आणि मग दुसऱ्यांना धडा शिकवा. आपण जर सुधारलो तर जग सुधरेल. एवढं बोलून मी माझे हे दोन शब्द इथेच समाप्त करते. जय शिवाजी, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी. श्री स्वामी समर्थ.